मागील दोन वर्षापूर्वींच्या कोविड काळात संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या चांगल्या सेवेसाठी प्रसिद्ध झालेली वास्तू म्हणजे ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय. येथील कर्मचारी, डॉक्टर्स, नर्सेस यांनी केलेल्या रुग्णसेवेबाबत अनेकांनी सर्वांचे तोंड भरून कौतुक केले. मात्र ही शाबासकीची थाप व कौतुक सध्या येथील सर्वच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या अध्यापनाचे कारण बनले असून अनेकांच्या डोक्यात त्याची हवा शिरली असल्याचे दिसत आहे.
सध्या या रुग्णालयात रुग्णांची संख्या तशी अल्पच आहे. म्हणूनच की काय येथील सर्व कारभार पाहणाऱ्या अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांचे कुठल्याही विभागावर लक्ष नाही. या ठिकाणी नियुक्त केलेल्या डॉक्टर्स यांना बाहेरून आलेल्या रुग्णांशी बोलावे कसे हे देखील समजत नसून सुरुवातीला रुग्णांच्या नातेवाईकांशी हुज्जत घालणाऱ्या या डॉक्टर्सने एस एनचा कॅमेरा पाहता आपला सूरच बदलला.
सर, इथं आल्यानंतर जे ॲटिट्यूड आहे ना, एवढं कॅज्युअल आहे ना, हॉस्पिटल वाटत नाही ते, कळलं? कॅज्युअल ॲटिट्यूड आहे एकदम. सगळ्यांना असं वाटतं की सगळं चाललेलं आहे, एकदम रमत गमत असतं सगळ्या गोष्टी. तुम्ही पेशंटला तुम्ही वरती चढवत नाही काय, त्याच्यात ऑक्सिजन लेवल सत्तरची आहे, त्याला मी म्हणतोय की तू इथे खाली ऍडजस्ट कर म्हणतो, खाली ऑक्सिजन नाही. या गोष्टी थोडी असतात, तुम्ही आता म्हणू शकत नाही सर.
साहेब, अहो अहो ऑक्सिजन
मला काय म्हणायचं आहे, तुमचं ऑक्सिजन जर खाली नसेल ना तर तुम्ही वरती पेशंटला काही ना काही करून जरा ऍडजस्ट करून नेलं पाहिजे. माझा पेशंट वरती आल्यानंतर काय कमी जास्त झालं तुम्ही काय करणार मला सांगा.
नाही, मग त्याच्यासाठीच रॅम्प आहे ना साहेब.
रॅम्पवर मग तुम्ही मला सांगा, मी इथे रिक्वेस्ट केली होती खाली मिळणार आहे की नाही, तुम्ही म्हणते इथे पण ऑक्सिजन नाही, मला वरती तुम्ही न्यायला लावताय.
साहेब, सेंट्रलाइज ऑक्सिजन फक्त वरती आहे.
हो, मग तुम्ही थोडं सांगा ना, मी विचारलं होतं लिफ्ट आहे की नाही या गोष्टी. हे बघा, मी बाहेर आलो, मला काही गोष्टी माहिती नाही. मग त्या ज्यावेळेस असिस्ट करणं गरजेचं ना, तुमच्याकडनं असिस्ट होत नाही. आणि मी या हॉस्पिटलमध्ये काम करतो, मी इमर्जन्सी काम करतो, मी मुंबईला असतो, मी पण बीएमसी मध्येच कामाला आहे. पण हा जो ॲटिट्यूड आहे ना, एकदम घाणेरडा ॲटिट्यूड आहे इकडचा, कळालं?
आम्ही
This not happen in our locality. हे इथे पहिल्यांदा बघायला मिळालं.
नाही साहेब, कसं आहे,
या गोष्टी बरोबर नाही सर. अहो ट्रीटमेंट जर मी तुम्हाला आल्यापासून विचारतोय सर, प्रोसेस कशी फॉलो होणार आहे पेशंटची?
प्रोसिजर मी तुम्हाला शंभर टक्के सांगितलेलं आहे साहेब.
पेशंटची मला मी काय म्हणलो सर की पेशंट,
मी मी तुम्हाला सांगितलं आहे की नाही काय प्रोसिजर सांगितलेली आहे, मी समजावून सांगितलेलं आहे की
हो मी तुम्हाला काय म्हटलं सर, मी तुम्हाला हेही म्हणतो की समजा पेशंट जर डिटेरिओरेट होत असेल तर मग काय करणार? इथून बेड कुठे घेऊन जायचं, किती वेळ लागणार आहे रिकव्हरी?
मग नाही, अहो साहेब, कसं
सर तुम्हाला कळणार ना रिकव्हरी किती वेळ लागणार. समजा पेशंटचा जर वाढत नसेल ऑक्सिजन, तुम्ही सांगितलं बघा आमच्याकडे होणार नाही.
मग ऑफकोर्स, मग म्हणूनच मी तिथे गेलो, म्हणूनच मी चेक केलं, केलं की नाही, सगळं केलं.
हो तुमचे जे होते ना आता त्यांना विचारलं, हे बघा,
मग मी तुम्हाला सांगितलं ना, मी तुम्हाला सांगितलं ना, मी तुम्हाला सांगितलं ना किंवा आता आपण इथे पेशंटला ऍडमिट करत आहोत आणि जर समजा गरज पडली तर आपल्याला शिफ्ट करावं लागणार. आता मग तिच्यात आणखी काय सांग, मी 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 आज मी देव नाही साहेब, मी मी देव नाही, मी सांगू शकत नाही की तुम्हाला शिफ्ट करावं लागेल की नाही.
हो गरज नाही, मी तुम्हाला तेच म्हणलो सर, किती वेळ लागणार आहे? हो मलाही तेच म्हणायचं सर.
डॉक्टर डॉक्टर न करता स्टाफच तुम्हाला.
काय म्हणतो नाही, बघा डॉक्टर साहेब आले, पण मला काय म्हणायचं की जो ॲटिट्यूड आहे ना तो इकडचा समजा आल्यानंतर पण तो ॲटिट्यूड एकदम कॅज्युअल आहे.
स्टाफचा पण.
हो हो एकदम कॅज्युअल आहे. आल्यानंतर पेशंटला बरोबर ट्रीट होत नाही. आता मी मला समजा पेशंट तुम्हाला इथे चेक केलं, पेशंट जर तुमच्या ऑक्सिजनची लेवल समजा खाली असेल, तुम्ही त्याला वरच्या माळ्यावर नाही, तुम्ही खाली ऍडजस्ट करा ना ऑक्सिजन.
बरोबर.
तुम्ही त्याला वरती घेऊन जाताय, मग तो चालत जाणार, तो जरा दम लागणार. मी आल्यानंतर पण विचारल्यानंतर पण त्यांना विचारतो
व्हीलचेअर व्हीलचेअरवरून पण नाही होत.
नाही. हे बघा, मला काय म्हणायचं, व्हीलचेअरवर नका नेऊ किंवा लिफ्ट असेल तर सांगा लिफ्ट नाही बाबा, तुम्ही इथे खाली बसा, आम्ही नंतर ऍडजस्टमेंट करतो काहीतरी, किंवा तुम्हाला वरती घेऊन जायला लागेल. पेशंट आमच्या मागे फिरतंय ते. मग आम्ही हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर हॉस्पिटल सारखं वाटलं पाहिजे ना, आल्यानंतर केअर घेतली गेली पाहिजे, काहीतरी विचारलं गेलं पाहिजे.
बरोबर आहे.
या ठिकाणी सफाई कर्मचारी देखील आपली साफसफाईचे काम सोडून थेट रुग्णांच्या नातेवाईकांशी जणू तेच डॉक्टर असल्यासारखी वागणूक देतात व डॉक्टरांच्या मागे बसून केवळ मोबाईलवर खेळणे व गप्पा मारणे यात दंग असतात. यावेळी आम्ही देखील येथील स्वच्छता कर्मचारी यांनी दुपारी तीन वाजेपर्यंत काय काम केले हे पाहण्यास गेलो असता अतिशय लाजिरवाणी गोष्ट समोर दिसून आली. येथील डस्टबिनमधील कचरा बहुतेक तीन ते चार दिवसापासून स्वच्छ न केल्याने अक्षरशः यातच चिलटे, मच्छर आदींचा उद्रेक दिसून आला. ज्या ठिकाणी रुग्णांवर उपचार होत असते त्या ठिकाणी लाईट व पंखे येथील कर्मचाऱ्यांनी सकाळपासूनच बंद ठेवले होते. ज्यांच्या सेवेसाठी हे रुग्णालय सुरू झाले त्यांचे जर असे हाल येथील कर्मचारी करीत असतील तर त्यांनी कोविड काळात केलेल्या रुग्णसेवेचा दाखला घेऊन हे चाललेले कृत्य लपवून ठेवावे ही मानसिकता आमची तरी नक्की नाही. परिसरात गुटखे खाऊन हेच कर्मचारी आमच्या देखत थुंकत होते. रुग्णांना चहा नाश्ता देणारे डिश व ग्लास उघड्यावर अगदी घाणीत ठेवले होते. येथील बाथरूमची अवस्था तर न बघणेच योग्य. यावरून घसरून पडाल अशी अवस्था दुपारी तीन वाजता होती. मग हे सफाई कर्मचारी नक्की कुठली सफाई करतात, त्यांच्यावर अंकुश ठेवणारे दिवसभर करतात तरी काय, असा प्रश्न उपस्थित होतो.
बिंदास.
हं.
अहो ते सकाळचं ठेवलं, ते साफ कराच कोणी आलेलं नाही, जात मारे सुद्धा नाही.
साफसफाई, झाडू मारायला सुद्धा येत नाही.
किती दिवसापासून आहे तुम्ही इथं?
मी आजच प पाहिजे दुसरा दिवस आहे.
दुसरा दिवस आहे.
हा, काल मला नाही माहिती, काल संध्याकाळी आलो मी इथं.
हो का? आज सकाळपासून आलेच नाही का?
नाही, आजच नाही, कोणीच नाही, फक्त ते आणून ठेवलं इथं.
कोणीच नाही आलं?
हे बघ, याच्यावर चाचणं किती बसलेली आहे बादलीवरती. चार चार पाच पाच लोक खाली बसलेले साफसफाई वाले. फक्त खाली साफसफाई करता का? पहा ती पोझिशन काय भयानक आहे. हो, काय आहे का लक्ष डॉक्टरांचं? वर सुद्धा राऊंडला येते नाही डॉक्टर.
नाही ना,
स्वच्छता नाही काही.
माणसं रिपेअर होती तर आणखी आजारी.
ही सर्व परिस्थिती कॅमेऱ्यात कैद करत असताना तर एका महिलेने येथील व्यवस्थेवरच प्रहार करत त्यांच्यासोबत घडलेल्या अनुभवाचे कथन केले.
नमस्कार, मी पुष्पा केशव सोनवणे, मी विजयनगरची रहिवासी आहे. ही माझी आजी आहे. तिला आठ दिवसापासून सर्दी खोकल्याचा त्रास व्हायचा. त्या स्कॅन करायला लावला, सी टी स्कॅन करा म्हणे. मग आम्ही इथं आलो. मग यांनी सांगितलं पॉझिटिव्ह आहे तिचे रिपोर्ट, कोविड सेंटर बंद झालेलं आहे इथलं, तुम्ही नाशिकला न्या. नाशिकचं यांनी आम्हाला ॲड्रेस दिला सिव्हिलचा. मग सिव्हिलला घेऊन गेलो, त्यांनी तिथं टेस्ट केल्यावर तिथं तिची निगेटिव्ह टेस्ट आली. मग तिला तिथं आठ दिवस ॲडमिट ठेवलं आम्ही, एकोणावीस तारखेपासून तर सत्तावीस तारखेपर्यंत ॲडमिट ठेवलं. नंतर मग इथं आणलं. ते बोलले की आता बरं वाटतंय पेशंटला, तुम्ही घेऊन जा, तुमच्या ग्रामीण रुग्णालयात ठेवा थोड्या दिवस, म्हणजे दोन तीन दिवस ठेवा आणि मग घरी नेलं तरी चालेल. मग आम्ही इथं आणलं. परवाच्या दिवशी इथं आणल्यानंतर डॉक्टर बोलले की इथं कोविड सेंटर बंद, कोविड सेंटर आहे, निगेटिव्ह पेशंट चालणार नाही इथं, निगेटिव्ह पेशंट कोविड सेंटरमध्ये ठेवायला चालणार नाही. त्या दिवशी बोलले कोविड सेंटर बंद आहे. आज लगेच कोविड कोविड सेंटर चालू झालं त्यांचं. तरी पण मग मी त्यांना सांगितलं की डॉक्टरांनी चिठ्ठी दिलेली आहे, त्यानुसार तुम्ही ॲडमिट करून घ्या. मग त्यांनी ॲडमिट करून घेतलं. ॲडमिट असं करून घेतलं, तिला व्हीलचेअर नाही दिली. व्हीलचेअर त्या पोराला म्हटलं व्हीलचेअर घे, त्या कर्मचाऱ्याने तिला हाताला धरून नेलं. तिथं गेल्यावर तिला खूप खोकल्याचा त्रास झाला दिवसभर. परत आज तिला घरी न्यायचं आहे, त्यांना केव्हाची सांगत होते की तुम्ही व्हीलचेअर आणा, व्हीलचेअर आणा, एकाने ऐकलं नाही माझं. प्रत्येकजण मोबाईल घेऊन बाहेर जाऊन बसला आणि मोबाईल खेळत बसला. मी आजीला हाताने धरून आणलं, तिला खूप थकवा आला इथं आल्यावर. अशा पद्धतीने जर का ग्रामीण रुग्णालय चालवत असाल तुम्ही तर ते बंद करून टाका, काहीही उपयोग नाही तुमच्या रुग्णालयांचा. निवडणुका असल्या की सगळे गोळा होतात, मतदान मतं घेतात, आणि अशा पद्धतीने जर तुम्ही जनतेची सेवा करत असाल तर ती चुकीची आहे. आणि नसेल सेवा करायची तर तुम्ही तिथं कुलूप लावून टाका, गेटलाच कुलूप लावा आणि सांगा की पेशंट येऊच नका, आम्हाला वेळ नाही आहे, कर्मचाऱ्यांनी आराम करा घरी, प्रत्येकाला गरज आहे आरामाची. आणि घरचे जर व्यक्ती तुमचे कोणी असेल, आई वडील कोणी ॲडमिट जर तुम्ही केले तर ह्या पद्धतीने तुम्ही त्यांना उपचार द्याल का? जसे तुम्ही आम्हाला दिले तसे घरच्यांना द्याल का? औषध सुद्धा खोकल्याचं उपलब्ध नाही इथं ग्रामीण रुग्णालयात. एवढं मोठं रुग्णालय आहे ते आम्ही प्रायव्हेटमधून औषध आणलंय काल, खोकल्याचं औषध. परत आजीला जेव्हा ऑक्सिजन लावायचं होतं ते सुद्धा त्यांनी आम्हाला तिकडून सुईन ते प्रायव्हेटमधून कुंदे मेडिकलमधून आणलं मी, पण त्यांनी मला दिलेलं नाही इथं. मग इथं जर उपचारही नाही आहे, इथं जर मेडिकल काही मे मेडिकलचं काहीच नाही, गोळ्या नाही, मग गोळ्या देताय फक्त तेवढ्या नावाला, बाकी काहीच नाही यांच्याकडं. मग काय कशाला तुम्ही चालू ठेवले, बंद करा, तिथं ताळा लावून टाका ना तुम्ही.
यावेळी येथील परिस्थितीबाबत येथील डॉक्टरांशी व कर्मचाऱ्यांशी चर्चा केली असता त्यांनी खाजगीत येथील अधीक्षिका व कर्मचारी यांच्या चाललेल्या राजकारणाचा पाढा वाचून दाखविला. काहींनी तर कोविड काळात केलेल्या सेवेचा जणू उपकाराच्या भाषेतच संभाषण केले. तर या ठिकाणी सुरू असलेल्या स्वॅब टेस्टिंग वेळी आलेल्या रुग्णांना त्रास कमी व्हावा यासाठी देण्यात येणाऱ्या गोळ्या अक्षरशः फेकून देण्यात येतात.
मात्र रुग्णांना दिले जात नाही. ही मोठी शोकांतिका आहे. एवढे सगळे होत असताना मात्र यावर कुणाचेच अंकुश नसल्याचे दिसून आले नाही. मात्र या ठिकाणी एक गोष्ट प्रकर्षाने होते, ती म्हणजे लोकप्रतिनिधी भेटीला येणार अशी खुणखुण जरी लागली तरी मात्र सर्व यंत्रणा कामाला लागून या ठिकाणी आम्हीच कशी योग्य सेवा देता हे फक्त भासवले जाते. ज्या वास्तूने कोविड काळात नियोजनबद्ध उपक्रम राबवले त्या वास्तूबाबत सध्या अशी चर्चा होणे म्हणजे हा सिन्नर तालुक्याचा अपमान आहे, याचा विचार होणे गरजेचे आहे. या ठिकाणी काम करणारे सर्व कर्मचारी मास्क लावणे म्हणजे मोठा अपराध व गुन्हा समजत असून विना मास्क प्रत्येक जण वापरत आहे, त्याचा या सर्वांना अभिमान देखील आहे. मात्र येथील अधीक्षिका यांच्या मते किंवा आरोग्य विभागाच्या मते सर्वसामान्य लोकांनी मास्क वापरणे हे बंधनकारक असताना कोविड सेंटरला काम करणाऱ्या कोविड सेंटरला काम करणाऱ्या या कर्मचाऱ्यांना अशी कुठली लस दिली गेली आहे की ज्यामुळे हे सर्व कर्मचारी विना मास्क वापरत आहे, रुग्णांची देखभाल करीत आहे. मग जर येथील रुग्णालयातच जर असे प्रकार होत असतील तर येथील अधीक्षिका यांना नागरिकांनी मास्कचा वापर करावा हे सांगण्याचा नैतिक अधिकार आहे का? येथील काही कर्मचारी हे फक्त या मॅडमच्या सेवेकरिताच नियुक्त केल्याचे काही कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. तसे भ्रमणध्वनीद्वारे अनेकांनी बोलून सुद्धा दाखवले आहे. त्यांची कृपा ही मोजक्याच कर्मचाऱ्यांवर असल्याने येथील सफाई कामगार देखील आपले काम सोडून त्यांच्या सेवेत किंवा रुग्णांना ऑक्सिजन लावणे अथवा गोळ्या पुरवण्याचे काम करीत आहे. लोकप्रतिनिधींना जर या सर्व गोष्टींचा सोक्षमोक्ष करावायचा असेल तर नक्की कुणालाही न कळवता या ठिकाणी भेट द्यावी आणि परिस्थिती स्वतःच्या डोळ्याने बघावी. जे स्वप्न उराशी बाळगून रुग्णांची सेवा व्हावी या हेतूने अतिशय कष्ट करून सुरू केलेल्या या ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात सध्या काय चित्र आहे हे नक्कीच दिसल्याशिवाय राहणार नाही. एस एन न्यूजसाठी विजय शितोळे.